नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत बळीरामसाहेब मो माकोडे, शहापूर, तालुका जिल्हा परभणी यांच्या अद्रकीच्या प्लॉटवर. तर ही पहा आपली अद्रक आहे. याचं प्लांटेशन जवळपास जूनच्या दुसऱ्या हप्त्यात झालेलं आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, जवळपास साडेतीन महिन्याचा हा प्लॉट आहे. तीन ते साडेतीन, सव्वा तीन ते साडेतीन महिन्याचा हा प्लॉट आहे. तर त्या हिशोबानं आपली ग्रोथ छान आहे. हळदीची ग्रोथ पण छान आहे आणि अद्रकीची ग्रोथ पण छान आहे. फक्त याच्यामध्ये आता येणारं आपल्याला कीट व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन इथं आपल्याला पूर्ण करायचं आहे. यामध्ये पिकाच्या वाढीची योग्य अवस्था, पिकाची वाढीची व्हेजिटेरियन ग्रोथ, पिकाची वाढीची अवस्था आणि कालावधी, प्लॅन्ट डायव्हर्सिफिकेशन म्हणजेच क्रॉपलाईन सर्व्हिस, जी प्लॅन्टची जी मॅच्युरिटी आहे ही लागवणपासून ते हार्वेस्टिंग, लागवड ते हार्वेस्टिंग किती दिवसाची आहे आणि त्यानुसार आपल्याला खताचं प्रमाण हे पुरवायचं असतं. तर नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रल, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन. तर पहिल्या तर हे चार भागामध्ये याचं डिवायडेशन करायचं. कशाचं? अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं. तर पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला व्हेजिटेरियन ग्रोथसाठी लागतं नत्रस्फुरद पालाश, म्हणजे जर वॉटर सोलेबल तुम्ही जर देत असाल तर एकोणीस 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 घ्यायचं प्रति एकर तीन किलो. त्याच्यानंतर दुसरा डोस बारा एकसष्ट झिरो किंवा तेरा चाळीस तेरा, तिसरा डोस झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा, चौथा डोस झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम शोनाईट. हे झालं वॉटर सोलेबल खताचं व्यव व्यवस्थापन. आणि ज्यावेळेस आपण बेड भरणार आहोत, म्हणजे बेड ज्यावेळेस आपल्याला भरायचं आहे, बेड मारायचं आहे, बेड मारल्यानंतर बेसल डोस आपण जे बेडवर टाकतो त्यामध्ये एक ट्रॉली.